मिरजकरांना सुख समृद्धी लाभू दे राष्ट्रवादीचे नेते महादेव दबडे यांचं गणरायाला साकड मिरज विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना सुख समृद्धी लाभू दे या भागाचा विकास होऊ दे तालुक्याची सर्वांगीण प्रगती हो दे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांनी गणरायाच्या चरणी मागणं मागितलं महादेव दाबडे यांनी गणेशोत्सवामध्ये उत्सवामध्ये मिरज शहरासह ग्रामीण भागात गणेशोत्सव मंडळांना भेटी दिल्या यावेळी महादेव दबडे यांच्या उपस्थितीत आरती करण्यात आली महादेव यांनी यावेळी गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधला शहर आणि त्या त्या भागातील समस्या अडीअडचणी जाणून घेतल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदा गट नेहमीच जनसेवेत सक्रिय आहे नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील तर पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा नागरिकांच्या सोयीसुविधांसाठी पक्षांकडून निश्चितच प्रयत्न केले जातील असंही त्यांनी यावेळी सांगितलं यावेळी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते महान करी नेप्ससाठी आदी माने मेरज ताज्या बातम्यांसाठी महानकारेला करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा